मित्रांनो नमस्कार, चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या शेतात सूक्ष्मजीव खूप आहेत, पण त्यांना राहायला घरच नाही आहे. आज आपण त्यांना हक्काचं घर मिळवून देऊया. मित्रांनो, आपण carbon वाढविण्यासाठी बायोचार बनवला किंवा विकत घेतला तर तो तसाच शेतात वापरू नका. तो एखाद्या रिकाम्या स्पंजसारखा असतो. तो काय करतो, शेतातलेच घटक शोषून घेतो की जे आपल्या पिकाला कमी पडतात, म्हणून त्याला चार्ज करून शेतात वापरला पाहिजे. त्यामुळे आपल्याला जबरदस्त फायदा मिळतो. मित्रांनो, म्हणूनच आज आपण का नाही बायोचार चार्ज करायचा सुपर फॉर्म्युला पाहणार आहे, जो बायोचारला एक सुपर खत बनवतो आणि त्यासाठी आपल्याला साहित्य लागेल. आणि मित्रांनो, हे पन्नास किलो बायोचार ॲक्टिवेट करण्यासाठी हे साहित्य लागणार आहे. तर हा बायोचार प्रथम आपण का नाही मक्याच्या दाण्यासारखा बारीक बनवून घेतला पाहिजे. जास्त बारीकही करू नका आणि जास्त मोठाही ठेवू नका. तर आपण हे सुपर चार्जरचे घटक काय ते बघूया. त्यासाठी आपल्याला सुडोमोनास, बॅसिलस, ट्रायकोडर्मा विरडी, हर्जेनियम म्हणजे ट्रायकोडर्मा हर्जेनियम असतं ते, किंवा एन पी के जीवाणू, हे सगळे जीवाणू आहेत का नाही ते प्रत्येकी शंभर ग्रॅम किंवा शंभर मिली ह्या प्रमाणात घ्या. हे काय करतात तर जमिनीचं संरक्षण आणि पिकांना अन्न मिळवून देतात. तर दुसरं त्याच्याबरोबर आपल्याला इएम सोल्युशन मिळालं तर उत्तमच आहे. हे इएम सोल्युशन प्रक्रिया वेगवान करण्यासाठी खूप मदत करतं. आणि आपल्याला लागेल ह्युमिक ॲसिड शंभर ग्रॅम. हे ह्युमिक ॲसिड कशासाठी तर पांढऱ्या मुळ्यांची वाढ होण्यासाठी आणि जीवाणूंना चिकटून ठेवण्यासाठी. त्याबरोबर लागेल आपल्याला महत्त्वाचं जंगलातली माती एक किलो. ह्या जंगलात यात काय असतं तर निसर्गात वाढलेलं ॲक्टिनोमायसेट्स आणि आपल्या भागात आपल्या वातावरणात जगलेलं नैसर्गिक सूक्ष्मजीव असतात. आणि त्याबरोबर आपल्याला लागेल गूळ दोनशे पन्नास ग्रॅम, डाळीचं पीठ दोनशे पन्नास ग्रॅम. हे काय करतं तर सूक्ष्मजीवांना अन्न म्हणून त्याचा उपयोग होतो. आता याची कृती कशी करायची बघूया. तर प्रथम काय करा, दहा लिटर पाण्यात का नाही गूळ आणि डाळीचं पीठ पूर्ण विरघळून घ्या. ते चांगलं विरघळलं की ज वरचं सर्व म्हणजे जंगलची माती सोडून इतर जे सर्व सूक्ष्मजीव आहेत ते याच्यात मिसळा आणि चांगलं ढवळा. आणि आता आपला बायोचार जो आहे त्याला सपाट पसरवा आणि त्यावर काय करा, ही जंगलची माती पसरा आणि त्यावर हे वर तयार केलेलं द्रावण आहे का नाही ते सगळीकडे एकसारखं शिंपडा. आणि हे जे मिश्रण आहे ते परत एक जीव करा, म्हणजे सगळं ओलसर झालं पाहिजे पण त्याचा चिखल नाही झाला पाहिजे, तेवढा ओलावा असावा, तेवढं प त्याचं ओलसरपणा का ठेवा त्याचा. आणि हे सगळं जे आहे ते दहा पंधरा दिवस का नाही आपल्याला ह्या गोणपाटानं झाकून सावलीत ठेवायचं आहे. प्रत्येक दर दोन तीन दिवसाने का नाही त्याला वर खाली करून सगळं मिक्स करायचं प्रॉपर. आणि त्याचा ओलावा एक योग्य ठिकाणी योग्य नियंत्रित ठेवा, जास्त उन्हात ठेवा नका, नाही तर सगळं मुसर केला आत्तापत्र केलं ते सगळं वाया.
मित्रांनो, आता बऱ्याच जणांना शंका वाटेल की इतके सगळे जीवाणू आणि बुरशी एकत्र वापरल्यानंतर एकमेकांना मारतील का? तर त्याचं उत्तर आहे नाही. आपला जो हा बायोचार आहे का नाही, तो एका मोठ्या बिल्डिंगसारखा आहे. इथे प्रत्येकाला राहायला वेगळी जागा आहे आणि तो सूक्ष्म सूक्ष्मजीव आहे का नाही, तो स्वतःची कॉलनी तयार करतो. आणि जे आपण गूळ आणि डाळीचं पीठ ह्युमिक वापरले का नाही, ते त्यांना खायला पुरेसं अन्न तयार करतं. आणि हे जे जमिनीत गेलं का नाही, तर हे प्रचंड वेगाने काम करायला सुरुवात करतात. आता एवढी सगळी उठाठेव केली तर त्याचा आपल्याला फायदा काय आहे? तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे असं की पहिलं महत्त्वाचा फायदा असा काय, तर जमिनीचा carbon वेगाने वाढणं आणि रासायनिक खतावरचा आपला जो खर्च आहे तो जवळपास तीस ते चाळीस टक्के कमी करता येतो. कसा, तर आपलं हे लिचआउट होणारं खत जे आहे, म्हणजे पाण्यात विरघळून वाया जाणारं, ते हे स्पंजसारखं असल्यामुळं ते पण शोषून ठेवतं. त्याच्यामुळे आपल्या खचात बच खतात बचत होते. परत आपण जे सूक्ष्मजीव वापरलेत तेही ह्या खताचं विघटन करून देत असल्यामुळं त्यामुळेही आपली बचत होते. तर दुसरं काय होतं, तर अजून पिकाची रोगप्रतिकारक क्षमता वाढते, हानिकारक बुरशी कमी होतात, जमिनीत ओलावा टिकून ठेवला जातो आणि ह्या सर्व सूक्ष्मजीवांना राहायला कायमचं सुरक्षित घर मिळतं. हा carbon वर्षानुवर्षे टिकत असल्यामुळं जोपर्यंत हा आहे तोपर्यंत तुमच्या सूक्ष्मजीवांना राहायला कायमचं सुरक्षित घर मिळालं आणि पिकांच्या मुळांची चांगली वाढ होते. त्यामुळे सर्व घटक पिकांना उपलब्ध होतात आणि वाया जाणारं जसं जे अन्नद्रव्य आहेत, पाणी आहे किंवा ह्या द जो आपले सूक्ष्मजीव आहेत त्यांनी विघटित केलेले सेंद्रिय आम्ले आहेत, यांनाही हा बायोचार धरून ठेवतो. आता विषय तो साठवणुकीचा. माझं मत काय वैयक्तिक, तर बायोचार बनवून कितीही दिवस ठेवा, पण त्याला ॲक्टिवेट केला की लवकरात लवकर वापरा. म्हणजे त्याचं जे रिझल्ट आहेत का नाही ते तीन महिन्यापर्यंत अत्यंत चांगले मिळतात आणि नंतर मात्र काय होतं, ते त्यातले अन्न कमी झाल्यामुळं त्या जीवाणूची म्हणजे सूक्ष्मजीवांची संख्या हळूहळू कमी होऊ शकते आणि त्यामुळं तो ॲक्टिवेट केला की लगेच वापरा, म्हणजे ज्या वेळेला गरज आहे त्याच वेळा ॲक्टिवेट करा आणि वापरा. तर मित्रांनो, हा होता आपला सुपर biochar ॲक्टिवेशन. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. जर तुम्ही असा प्रयोग केला असेल तर तुमचे अनुभवही शेअर करा. या अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, हा व्हिडिओ इतर मित्रांना शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.